नमस्कार आवाजच्या बातमीपत्रात मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो घोषणेनुसार आपल्या जिल्ह्यातल्या नऊ नगर नगरपालिका आणि एक नगरपंचायत यांच्या निवडणुकाचाही कार्यक्रम घोषित केलेला आहे काल खरं तर बरेच आपण प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्याला तरी माहिती देणं अपेक्षित होतो परंतु काल बरेच आपल्याला प्रेस कॉन्फरन्स घेता आणि नाही त्यानंतर दिवशी सायंकाळी पाच वाजता चार कॉन्फरन्स होती आणि थोडी माहिती कलेक्ट करून मग नंतरच आपण प्रेस कॉन्फरन्स घ्यावी या उद्देशाने आज आपल्याला निमंत्रित केलेला आपण सर्वजण आला त्याच्याबद्दल आपले आभार आणि आपलं स्वागत आता आपल्या सगळ्यांच्या समोर हा निवडणुकीचा कार्यक्रम ऑलरेडी झालेला तो आहे परंतु मार्फत परत एकदा आपल्या जिल्ह्यातल्या किंवा नगरपालिका नगर परिषद यांची निवडणूक आहे त्या कार्यक्षेत्रातल्या मतदारांच्या पर्यंत नागरिकांच्या पर्यंत हा कार्यक्रम जाणं आवश्यक आहे त्यासाठी मी परत एकदा या कार्यक्रमामधील महत्वाच्या ज्या तारखा आहेत त्याचं वाचन करतोय एकतीस ऑक्टोबरला आपल्याकडे मतदान केंद्र निहाय मतदारांची यादी तयार करून प्रसिद्ध करण्यात आलेली आहे त्यानुसार आपल्या नागरी स्थानिक स्वराज्य संस्था ज्यांच्या निवडणुका आहेत त्याच्यामधली एकूण मतदान केंद्राची संख्या त्याच्यातली मतदारांची संख्या आणि केंद्रांची संख्या ही आपल्याला मी नंतर सांगतो परंतु एकतीस दहाला ला ही प्रसिद्ध करण्यात आली आहे आज आपण सर्वांनी पाहिलेलं असेल की स्थानिक वर्तमानपत्रामध्ये आपली निवडणुकीची अधिसूचना प्रसिद्ध झालेली आहे सहा अकरा रोजी प्रसिद्ध करायची होती ती ऑलरेडी प्रसिद्ध झालेली आहे नॉमिनेशनची कार्यवाही आहे जी ज्याची सगळेजण वाट बघत असतात ती दहा अकरा म्हणजे दहा नोव्हेंबर पासून सतरा नोव्हेंबर पर्यंत करता येणार आहे याचा कालावधी विशेषतः लक्षात घेणं आवश्यक आहे तो म्हणजे शेवटच्या दिवशी दुपारी दोन वाजेपर्यंत जे उमेदवार असणार त्यांना अर्ज येणार आहे आणि त्या ऑनलाईन अर्जाची प्रिंट काढून तीन वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये किंवा आज अधिसूचना जी प्रसिद्ध झालेली आहे त्या अधिसूचनेनुसार ज्या ठिकाणी नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार आहे तीक नाम नी, त्या ठिकाणी दुपारी तीन वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करता येणार माझी आपणाला विनंती आहे की हे सर्व संभाव्य उमेदवार राजकीय पक्ष त्यांचे प्रतिनिधी किंवा नागरिक यांच्यापर्यंत जाणं आवश्यक आहे की सगळ्या उमेदवारांनी सुरुवातीला राज्य निवडणूक आयोगाने जी वेबसाईट दिलेली आहे त्या वेबसाईट वर ऑनलाईन अर्ज भरणं आवश्यक आहे ती अंतिम मुदत दोन वाजेपर्यंत सतरा तारखेला असणार आहे त्याची प्रिंट आपल्याला तीन वाजेपर्यंत निर्णय अधिकारी यांच्याकडे दाखल करायची म्हणजे निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात दाखल करण्याची अंतिम मुदत तीन वाजेपर्यंत आहे सर दाखवला परंतु ऑनलाईन करण्याची मुदत दोनच वाजेपर्यंत काही होऊ नये म्हणून सगळ्यांनी अगोदर ऑनलाईन फॉर्म भरून ठेवला तर अडचणी कारण परत वेबसाईट वर किंवा मला स्पीड मिळाला नाही ऑनलाईन होऊ शकला नाही वगैरे अशी तक्रार जाऊ नये म्हणून माझी विनंती असणार आहे की ऑनलाईन फॉर्म अगोदर भरून ठेवू शकतात ऑनलाईन कधीही भरला जाऊ शकतो त्याला कार्यालय मिळेल तुमच्या सोयीनुसार स्पीड मिळेल त्यावेळेस भरून ठेवला प्रिंट ठेवली दाखल करायला आपल्याला अंतिम मुदत आपल्याला पाळावी लागेल रविवारच्या दिवशी कुठलीही नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाहीये त्यानंतर छाननी हा सगळ्यात महत्वाचा विषय असतो की जो निवडणूक निर्णय अधिकारी यांना स्वतः करायचा असतो त्यावेळेस ज्यांनी अर्ज दाखल केलेला आहे ते उमेदवार असतील किंवा त्यांचा एक प्रतिनिधी असेल यांना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये उपस्थित राहून या प्रक्रियेमध्ये सहभागी होता येतं ती छाननी जी आहे ती अठरा नोव्हेंबरला सकाळी अकरा वाजता सुरू होणार ज्या वेळेपर्यंत चालू राहील तोपर्यंत ती चालू राहील आणि त्यानंतर मग वैधरित्या नामनिर्देशित उमेदवारांची यादी निवडणूक निर्णय अधिकारी प्रसिद्ध करते त्यांच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करते आणि आयोगाच्या करते नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा जो आयोगाने घोषित कार्यक्रम केलेला आहे त्यानुसार एकोणीस अकरा ते एकवीस अकरा दोन हजार पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत तो कालावधी आहे म्हणजे एकवीस नोव्हेंबरला दुपारी तीन वाजेपर्यंत आपल्याला नामनिर्देशन माग घेत आहे आता याच्यामध्ये थोडासा बदल असा असतो की ज्या प्रकरणामध्ये कॉम्पिटंट कोर्टामध्ये अपील दाखल होईल एखाद्या उमेदवाराचं नामनिर्देशन निर्देशन पत्र फेटाळलं गेलं किंवा एखाद्याच स्वीकारलं गेलेलं परंतु इतर कोणाला त्याच्यावर आक्षेप आहे अशा व्यक्तीला किंवा राजकीय व्यक्तीला किंवा त्याच्या प्रतिनिधीला किंवा उमेदवाराला आक्षेप घ्यायचा असेल तर कॉम्पिटंट कोर्ट मध्ये तो घेता येतो आणि जर अशा ठिकाणी कोर्ट केस झालेली असेल तर, धाले से, तर ला त्यांनी जास्तीचा कालावधी दिलेला आहे तो म्हणजे पंचवीस तारखेपर्यंत आहे ऐवजी पंचवीस तारखेपर्यंत विड्रॉल अशा प्रकरणामध्ये करता येणार आणि करण्याचा जो कालावधी आहे किंवा चिन्ह कोणत्या दिवशी देणार आहे तर सव्वीस तारखेला सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चिन्ह वाटप होणार आहे आणि चिन्ह वाटप करून अंतिमरित्या निवडणूक लढणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करणार आहे सव्वीस तारखेला म्हणजे एखाद्या प्रभागामध्ये जर जेवढे उमेदवार ज्या प्रवर्गाचे असतील किंवा जागा ज्या प्रवर्गाची असेल आणि जेवढे उमेदवार निवडून द्या पाहिजे आहेत तेवढेच वैधरित्या निवडणूक लढवणारे उमेदवार शिल्लक असले तर त्यावेळेस मतदान घेण्याची आवश्यकता पडत नाही आणि मतदान घेण्याची आवश्यकता असेल तर दोन डिसेंबर रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी साडेपाच या कालावधीमध्ये निवडणूक किंवा मतदान होणार आणि मतमोजणी लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजल्यापासून होणार सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांकरिता आता ही मतमोजणी कुठे होणार आहे हे आजच्या अधिसूचनेमध्ये आपण प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेकरता ते ठिकाणी घोषित आहे ठीक आहे आता एकूण सर्व दहा ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत याच्यामध्ये तीन लाख शहाऐंशी हजार चारशे पंचावन्न मतदार आहेत याच्यामध्ये पुरुष मतदारांची संख्या एक लाख एक्याण्णव हजार चारशे चौसष्ट आहे महिला मतदारांची संख्या एक लाख चौऱ्याण्णव हजार सातशे बत्तीस आहे आणि इतर जे ज्यांनी महिला किंवा पुरुषाचं स्वतःला घोषित केलेलं नाही ते एकोणसाठ आहे एकूण मतदान केंद्र जी आहे ती चारशे सदोतीस आहे आता प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्था आहे प्रभागाची संख्या मतदारांची संख्या त्यातले पुरुष स्त्री आणि इतर मतदारांची संख्याचा चार आपल्याकडे आहे ते तुम्हाला ग्रुपवर देतो सगळे पासून दाखवली तर ते वेळ पण लागेल आणि तुम्हाला पण त्यासाठी बसावं लागेल तर ही सगळी आपल्याकडे यादी तयार आहे किंवा चार्ज तयार आहे तो तुम्हाला ग्रुपवर टाकतोय तो आपण विचारात घ्या ठीक आहे आता आचारसंहिता ज्या वेळेस मान्य निवडणूक आयुक्त यांनी घोषणा केली निवडणुकीची तेव्हाच लागू झालेला आहे आणि आचारसंहिता संपणार कधी आहे तर ज्यावेळेस निवडणुकीचा निकाल घोषित होईल त्यावेळेस आचारसंहिता संपुष्टात येईल तीन तारखेला मतमोजणी आहे आणि त्याच दिवशी निकाल लागणं अपेक्षित आहे अंतिमरित्या सर्व लागांचे निकाल त्याच वेळेस निवडणूक निर्णय अधिकारी घोषित करतील ज्या आता प्रत्येकाची वेळ त्याप्रमाणे ठरेल म्हणजे तीन तारखेपर्यंत तरी ती आचारसंहिता आपल्याकडे असणार आहे आता आचारसंहितेचं कार्यक्षेत्र काय असणार आहे आता फक्त आपल्याकडे नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या एकूण सोळा नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आहेत आपल्याकडे दहा नगर परिषद आहेत सहा आपल्याकडे नगरपंचायती आहेत पैकी दहा नगर परिषदा ज्या आहेत जो कालावधी आहे तो मतदानाच्या दिनांकापूर्वी चोवीस अगोदर मध्यरात्री बाराला संपतो आपला मतदानाचा दिनांक आहे दोन डिसेंबर त्याच्यामुळे तीस आहे ना तीस ला रात्री बारा वाजता चार संपेल ठीक आहे म्हणजे तसं पाहिलं तर ध्वनिक्षेप ध्वनिक्षेपाचा वापर जो आहे सार्वजनिक ठिकाणी रात्री दहाला ला संपतो प्रत्यक्षात दहाला संपेल त्याच्यानंतर नामनिर्देशन पत्राचं संकेतस्थळ जे आहे ते आवर्जून आपण आपल्या माध्यमातून सगळ्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे ते आहे एच टी एच एस महा एम एच एसई सी ई सी डॉट इन म्हणजे काय थोडक्यात महा एसईसी म्हणजे स्टेट इलेक्शन कमिशन ई एलई सी म्हणजे इलेक्शन महा स्टेट इलेक्शन कमिशन इलेक्शन डॉट इन हे संकेतस्थळ आहे माझी विनंती आहे आपल्याला की हे सगळ्या राजकीय पक्षांच्या पर्यंत संभाव्य उमेदवार किंवा नागरिकांच्या पर्यंत जाणं आवश्यक आहे जेणेकरून त्यांना त्याच्यावर त्यांचं नामनिर्देशन पत्र भरता येईल त्याची प्रिंट काढता येईल म्हणून आपण ते आवर्जून हे करा आपल्या माध्यमातून प्रचारित करा दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची आहे ती म्हणजे राखीव जागेमधनं जे, जे उमेदवार निवडणूक लढू इच्छित त्यांच्यासाठी जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र सादर, सादर करणे आवश्यक आहे पण एखाद्याकडे जर जात वैधता प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर राज्य सरकार ज्या ज्या कालमर्यादेपर्यंत हे सादर करण्याची मुदत देणार आहे तोपर्यंत ते सादर करणार आहे आता नामनिर्देशन पत्रासोबत राखीव जागेवर निवडणूक लढवायची असल्यास त्यांनी जातीचं प्रमाणपत्र सादर करणं बंधनकारक आहे जात वैधता प्रमाणपत्र असेल तर <coughs> ते सादर करता येईल त्यांना आणि प्रमाणपत्र नसलं तर त्यांना जात प्रमाणपत्रासाठी ज्या समित्या आहेत त्या समित्याकडे अर्ज सादर केल्याची पावती सादर करणं बंधनकारक आहे त्याच्यानंतर मग उमेदवार निवडून आल्याचं घोषित केल्याच्यापासून त्याला सहा महिन्यापर्यंत ते प्रमाणपत्र सादर करत वैधता प्रमाणपत्र सादर करता येईल जर सादर केलं नाही तर त्याची निवड ही पूर्वलक्ष प्रभावाने निरस्त असल्याचं परंतु अधिनियमामध्ये जर काही त्याच्या पूर्वी अमेंडमेंट झाली तर, तर कर, जी काही असेल ती अमेंडमेंट लागू होईल मतदारांसाठी राज्य निवडणूक आयोगाने एक संकेतस्थळ तयार केलेलं आहे आपण सगळ्यांनी एक लक्षात घेतलं पाहिजे की मूळ <coughs> मतदार यादी जी असते ती केंद्रीय निवडणूक आयोगाने त्या त्या विधानसभा मतदारसंघासाठी तयार केलेली मतदार यादी असते विधानसभा मतदारसंघासाठी मतदार नोंदणी अधिकारी आणि सहाय्यक मतदार नोंदणी अधिकारी घोषित केलेले असतात आणि ते व्हिएलोनच्या माध्यमातून अर्ज स्वीकृत करून किंवा ऑनलाईन आलेल्या अर्जांची स्वीकृती किंवा त्यावर निर्णय करून विधानसभेसाठीची यादी तयार करत असते आपल्याकडे दोन प्रकारचे निवडणूक आयोग आहेत एक भारत निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोग आहे ज्याच्या माध्यमातून लोकसभा आणि विधानसभेच्या गा, पर निवडणुका त्याचबरोबर विधान परिषदेच्या निवडणुका होत असतात राज्यसभेच्या निवडणुका होत असतात आणि स्थानिक स्वराज्य संस्था ज्यामध्ये महानगरपालिका नगरपालिका नगरपंचायती या नागरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि ग्रामीण स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्था ज्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांचा समावेश होतो यांच्या निवडणुका घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोग ही संस्था आहे या दोन्ही वैधानिक संस्था आहेत परंतु या दोन्ही स्वतंत्र संस्था आहेत आयोगाला नाही म्हणून राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं आता जे अधिकारी काम करणार आहेत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून असतील सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी असतील त्यांना किंवा मतदार यादी जे तयार करणारे मुख्य अधिकारी आहेत त्यांना त्याच्यामध्ये थे फेरबदल करण्याचा अधिकार नाही परंतु वेगवेगळ्या पक्षांकडनं किंवा उमेदवारांकडनं व्यक्तीकडनं राज्य निवडणूक आयोगाकडे जे आक्षेप मतदार यादीच्या अनुषंगाने दाखल झालेले होते जे निवेदन दाखल झालेली होती त्या अनुषंगाने राज्य निवडणूक आयोगाने दुबार मतदारांच्या अनुषंगाने काही आदेश निवडणूक निर्णय अधिकारी आणि मुख्याधिकारी यांना दिलेले आहेत ते म्हणजे संभाव्य दुबार नावांच्या बाबत दक्षता घ्यायची जी यादी प्रसिद्ध झालेली आहे त्यांच्यामध्ये जी नावं इलेक्ट्रॉनिकली आपल्याला सर्च करून दुबार सापडलेली आहे त्यांच्या नावासमोर डबल स्टार प्रिंट करण्यात आला या संदर्भाने निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांच्या साहित्य निवडणूक अधिकारी किंवा मुख्याधिकारी यांनी अशा मतदारांशी संपर्क करायचा आहे त्यांच्याकडे एक फॉर्म भरून घ्यायचा आहे की ते नेमके दोन्ही पैकी कुठल्या ठिकाणी काम करणार आहेत मतदार नोंदणी अधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी जे मतदान केंद्राध्यक्ष असणार आहेत त्यांना पण ती यादी पुरवतील ज्या ठिकाणी त्यांनी प्रेफरन्स दिलेला तिथच त्याला मतदान करता येईल दुसऱ्या ठिकाणी त्यांना मतदान करता येणार नाही आणि विशेष दक्षता त्याची त्या दिवशी घेण्यात येईल की त्यांनी दुबार मतदान कुठल्याही परिस्थितीमध्ये तो करणार नाही याची ते काळजी घेतली मतदारांसाठीच संकेतस्थळ आयोगाने तयार केलेलं आहे ते आहे महा सी वोटर लिस्ट डॉट इन एम एच टी डॉट इन महा एसीसी वोटर लिस्ट डॉट इन याच्यावर ऑनलाईन आपल्याला नावांचं सर्च करण्याचं मॉड्युल उपलब्ध करून दिलं आहे त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेचं नाव टाकलं तुमचं नाव टाकलं किंवा तुमचा ईपीट नंबर टाकला तर तुम्हाला तुमचं नाव कुठल्या मतदान केंद्रामध्ये आहे त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्याचं ठिकाण कुठलं आहे हे शोधता येईल आणि त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला मतदान करता येईल मतदान हे आपल्याला इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीनवरच घ्यायचं आहे बऱ्याच लोकांचा संभ्रम असण्याची शक्यता आहे किंवा शब्द असण्याची शक्यता आहे ज्याप्रमाणे लोकसभेला किंवा विधानसभेला व्ही हे यंत्र वापरलं जात तर ते या निवडणुकीसाठी वापरलं जाणार नाही राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हे क्लिअर केलेलं आहे कारण राज्य निवडणूक का आयोगाची मतदान यंत्र वेगळी आहेत केंद्रीय निवडणूक आयोग किंवा भारत निवडणूक आयोगाची मतदान यंत्राचा फॉर्मेट वेगळा किंवा त्यांचा मेक वेगळा आहे बघा आपण एक लक्षात घ्या की दोन्ही निवडणूक आयोगाच्या कामकाजाची पद्धत किंवा ही वेगळी एवढ्या मर्यादेतच आहे ती म्हणजे आपल्याकडे मल्टिपल उमेदवाराला निवडून घ्यायचं असत भारत निवडणूक आयोगाची निवडणूक ही एका उमेदवारासाठी होत असते त्याप्रमाणेच त्यांनी यंत्र विकसित केलेलं आहे पण स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये काही वेळेस दोन असतात काही वेळेस तीन असतात आता काही वेळेस चार पण आता जर उदाहरण दाखल आपण घ्यायचं झालं तर आपल्याकडे नगरपंचायत जी आहे तिथे एका प्रभागात एकच उमेदवार निवडून द्यायचा आहे आणि एक नगराध्यक्ष आहे म्हणजे तिथे किमान दोन मतपत्रिका एका वेळेस एका मतदान यंत्रासाठी राहणार आहे म्हणजे एका मतदाराला दोन मत देण्याचा अधिकार असणार आहे एका वॉर्डातल्या समजा सातारा नगर परिषदेचं उदाहरण घेतलं आपण ते एकूण जागा पन्नास आहे वॉर्डची संख्या किंवा प्रभागांची संख्या म्हटलं तर पंचवीस आहे म्हणजे सगळ्या प्रभागामध्ये किमान दोन जागा आहे आणि नगराध्यक्ष असणार म्हणजे प्रत्येक मतदाराला तिथं तीन मतं देण्याचा अधिकार असणार परंतु काही नगरपालिकांच्या बाबतीमध्ये इवन नंबर नाहीये म्हणजे समसंख्या नाहीये याची नगरपालिका सदस्यांची किंवा नगरसेवकांची इथं वॉर्ड नंबर आहे तर त्या ठिकाणी एका प्रभागामध्ये दोनच्याऐी तीन नगरसेवक निवडायचे किंवा मला सदस्य निवडायचे तर त्या ठिकाणी तीन निवडायचे सदस्य आणि नगराध्यक्ष असे चार लोकांना निवडायचे तर चार मतदान करावं लागणार आणि कदाचित त्या ठिकाणी आरक्षण कसं आहे त्याच्यानुसार त्यांच्या मतपत्रिकांची संख्या पण बदलेल म्हणजे खुला असू शकतो एखादा नामाफुला असू शकेल एखादा महिला असू शकेल आणि नगराध्यक्ष असू शकेल म्हणजे तीन किंवा चार प्रकारच्या मतमंत्र्या असू शकतील तीन प्रकारचे असू शकतील दोन प्रकारच्याही असू शकतील किमान असणार आहे कारण महिला पण असणार आहे आणि इतर आरक्षण पण असणार आहे तर त्याच्यामुळे मला मल्टिपल <coughs> उमेदवार निवडवायचे असल्यामुळे राज्य निवडणूक आयोगाने त्याप्रमाणे त्यांच्या मतदान यंत्रांचं विकसन करून घेतलेलं आहे आणि त्या संस्थाकडून त्यामुळे आपण केंद्रीय निवडणूक आयोगाच्या